नमस्कार, मी डॉक्टर चंद्रकांत धांडोरे, श्री सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्र, Kaneri Math, Kolhapur. आमच्या प्रक्षेत्रावर आम्ही एक एकरामध्ये आजोला केलेला आहे. हा आजोला जनावरांसाठी उपयुक्त असा आहे. या एक एकरामध्ये आता आम्ही जनावरांचं जनावरांसाठी आजोला काढत आहोत. तर हा आजोला काढल्यानंतर किंवा ज आजोला करण्याची पद्धत, सुरुवातीला आपण एका खड्ड्यामध्ये सर्वसाधारणपणे दहा बाय पाचच्या किंवा दहा बाय सात अशा पद्धतीचा खड्डा खंदून त्यामध्ये नऊ ते दहा इंचापर्यंत पाणी टाकून आपण ह्यामध्ये एक किलो जर कल्चर टाकलं आणि त्यामध्ये त्याच्या वाढीसाठी शेण दहा ते पंधरा किलो, गोमूत्र एक किलो आणि कल्चर एक किलो अशा पद्धतीने जर टाकलं तर आपणाला बारा ते तेरा दिवसानंतर त्यामध्ये दहा ते बारा किलो आपल्याला वाढ दिसून येते. तसेच यामध्ये आपणाला वाढ झाल्यानंतर हा अजोला काढतेवेळी काढल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून, कारण जनावरं तसेच आजोला खाऊ शकत नाही कारण त्याला वास येतो, आणि धुतल्यानंतर वाळवून आपण जनावराला घालू शकतो. सर्वसाधारणपणे मोठ्या जनावरांना, जे दुधाळ जनावर आहेत यांना जर ज खाऊ घातला तर आपल्याला दुधाचं प्रमाणसुद्धा वाढलेलं दिसून येतं. कारण याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जर बघितलं तीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत आपल्याला प्रो प्रोटीनचं प्रमाण आढळून येतं. त्यामुळे जनावरांच्या दुधामध्ये वाढ दिसून येते. तसेच जे शेळी, मेंढी यामध्ये सुद्धा आपण दोन ते अडीच किलो वापरू शकतो. कोंबड्यामध्ये पन्नास ते शंभर ग्रामपर्यंत आपण वापरू शकतो. त्यामधून आपल्याला दुधामध्ये चांगल्या पद्धतीची वाढ दिसून येत येईल. तसेच पशुखाद्याचा खर्च आपल्याला कमी होईल. अशा पद्धतीनं आपण आजोलाचं नियोजन केलं पाहिजे. शेतकऱ्यांनी घरी करताना अशा पद्धतीचे नियोजन करून आपलं उत्पन्न आपण वाढवू शकतो. आणि एकदा वाढ झाल्यानंतर दहा ते बारा किलो आपल्याला आजोला मिळेल. त्यानंतर पूर्ण पाणी बदलून दुसरं पाणी टाकून त्याच्यामध्ये आपण पुन्हा एक किलो कल्चर, त्यानंतर पंधरा किलो शेण आणि एक किलो गोमूत्र अशा पद्धतीनं करून आपण पुन्हा करू वाढ म्हणजे त्याच्यामध्ये वाढ करू शकतो. धन्यवाद.